परीक्षा केंद्रांबाबत बोर्डाचा मोठा निर्णय. गैरप्रकार आढळून आल्यास परीक्षा केंद्राची मान्यता होणार रद्द. ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकरांचा सत्कार. पत्रकारांनी वस्तुनिष्ठ राहून समाजातील वास्तव टिपावे, अमरावतीत मार्गदर्शन. महाकुंभ चेंगराचेंगरीवर योगी झाले भावूक. म्हणाले, न्यायिक आयोग तीस मृत्यूंची चौकशी करणार, मृत्यूंच्या कुटुंबियांना पंचवीस पंचवीस लाख रुपयांची भरपाई. महाकुंभात चेंगराचेंगरी, हृदय पिळवून टाकणारे नऊ व्हिडिओ. महिला खाली पडल्या, जमाव त्यांना चिरडत गेला. पाठून फुलं बंद होते, जीव वाचवण्यासाठी लोकांच्या उड्या. वडीगोद्री येथे मराठा आंदोलक आक्रमक. धुळे सोलापूर महामार्गावर रास्ता रोकोचा प्रयत्न, जरांगेंच्या उपोषणाची दखल घेण्याची मागणी. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरण, पाच आरोपींना जामीन मंजूर, उच्च मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. सैफवर चाकू हल्ला करणाऱ्या आरोपीला कोर्टाने कोर्टात नेताना पोलिसांची गाडी पडली बंद. धक्का मारता मारताना सुरू करण्याचा प्रयत्न, अखेर दुसऱ्या गाडीतून न्यावे लागले. लोक पडत होती, कुणी वाचवायला आले नाही. पोलीस तिथे असते तर हे घडलंच नसतं. महाकुंभातील घटनेच्या मुंबईतील महिलेने सांगितला थरार. मी काहीच पाहत नाही, मी फक्त तुमचे ऐकून घेतले. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर बोलणे टाळले, अजितदादांची घेतली भेट. महाराष्ट्रात नववर्षात बारा वाघांचा मृत्यू. वाघांचे मृत्यू आणि शिकार रोखण्यासाठी कडक उपाययोजना राबवण्याचे वनमंत्र्यांचे निर्देश. पीएम म्हणाले, पंतप्रधानही यमुनेचे पाणी पितात. हरियाणातील लोक मोदींना विष देऊन मारतील का? दिल्लीच्या माजी मुख्यमंत्र्यांनी घृणास्पद आरोप केले. रायगडच्या पालकमंत्री पदाबाबतचा वाद थांबला. दोन दिवसांमध्ये सकारात्मक निर्णय होऊ शकतो. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निर्णय घेतील. भरत गोगावले. कुंभ घटनेवर जागतिक मीडिया. सीएनएन बॅरिकेड तुटल्याने चालली चेंगराचेंगरी. एनवायटीने लिहिले, जमावाने शेकडो लोकांना पायदळी तुडवले. चेंगराचेंगरीनंतरची चाळीस दृश्य फोटोमध्ये. कुटुंबियांनी मृतदेहाचा हात नाही सोडला, हरवण्याची भीती होती. रुग्णालयात अकरा मृतदेह होते. भाजप रणजितसिंह मोहिते पाटलांवर कारवाई करणार. विधानसभेला पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका, राम सातपुतेंनी केली होती तक्रार.
आरक्षण देणार की नाही, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगावे. दगाफटका केल्यास पाच वर्ष सुखाने सत्तेत राहू देणार नाही, मनोज जरांगेंचा इशारा. केंद्रीय पथकाला पुणेकरांचा घेराव. जीबीएस बाधित परिसराची पाहणी न करता जात होते परत, गावकऱ्यांनी सुनावले खडे बोल. थोड्याच दिवसात सुप्रिया सुळे देवेंद्र फडणवीसांच्या कामाचे कौतुक करतील, त्यांनी महाराष्ट्राची बदनामी करू नये, चंद्रशेखर बावनकुळे. आरोपी आणि एपीआयचे बिल मीच दिले होते, मयत संतोष देशमुख यांच्या भावाचा खुलासा. म्हणाले, अतिथी देवो भव म्हणून मी त्यांचे पैसे दिले. मंत्र्यांसह आता अधिकाऱ्यांनाही जनतेत जावे लागणार. दर आठवड्याला गावांना द्यावी लागणार भेट, महसूल मंत्र्यांचे आदेश.